News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. महायुतीचे उमेदवार आमदार Sangram Jagtap यांच्या प्रचारार्थ आगरकर मळा आणि स्टेशन रोड परिसरात भव्य फेरी. महायुतीचे उमेदवार आमदार Sangram Jagtap यांच्या प्रचारार्थ आगरकर मळा आणि स्टेशन रोड परिसरात भव्य फेरीचे आयोजन करण्यात आले होते. या फेरीला नागरिकांचा अभूतपूर्व असा प्रतिसाद लाभला. फेरी दरम्यान लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांनी Sangram Jagtap यांचे औक्षण करून त्यांचे स्वागत केले. चौका चौकात तरुणांनी जेसीबीद्वारे फुलांची उधळण करत मोठा उत्साह दाखवला. या अनोख्या स्वागतामुळे प्रचार फेरीत ऊर्जा आणि सकारात्मकता निर्माण झाली. या फेरी दरम्यान Sangram Jagtap यांनी नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या मागील 5 वर्षातील विकास कामांचा आढावा दिला. त्यांनी सांगितले की आगरकर मळा आणि स्टेशन रोड परिसरात अनेक मूलभूत सुविधा, रस्ते आणि सामाजिक प्रकल्पांची अंमलबजावणी करण्यात आली. त्यांच्या या कामांमुळेच नागरिकांचा विश्वास कायम असल्याचे मत कार्यकर्त्यांनी व्यक्त केले. आमदार Sangram Jagtap हे प्रभागातील विकासासाठी एकमेव सक्षम उमेदवार असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. नागरिकांनी त्यांना भरघोस मताधिक्याने निवडून देण्याचा निर्धार केला.
नमस्कार, मी प्रथम महिला महापौर शीला अनिल शिंदे. आज या ठिकाणी आपण पाहतो संग्राम भैया जगताप यांचे भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात नगर शहरामध्ये कामं चालू आहेत. मला खूप आनंद आहे की बाळासाहेब देशपांडे हा जो गोरगरिबांसाठी खूप त्या ठिकाणी दुरवस्था झालेली होती तसंच बुरडगाव रोडला त्यांची मोठ्या प्रमाणात चांगले हॉस्पिटलचं काम चालू केलेलं आहे आणि नगर शहरामध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारे काम चालू आहे. आमच्या शिंदे परिवाराच्या वतीने आणि आमच्या वॉर्डच्या वतीने, सगळ्या माझ्या बंधू भगिनी यांच्या वतीने संग्राम भैया जगताप यांना खूप खूप शुभेच्छा आणि असेच कामं भरपूर प्रमाणात त्यांनी करणारच आहे ते आमदार झाल्यावर. तरी पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी श्वेता पंदाडे, झोन सरचिटणीस, महिला मोर्चा, भाजपा. आज प्रभाग क्रमांक 15मध्ये जी संग्राम भैयांच्या प्रचारार्थ रॅली आपण काढली होती, त्यामध्ये अत्यंत उत्कृष्ट असा प्रतिसाद आम्हाला लोकांकडनं मिळाला आहे. त्यामुळे विश्वास निर्माण झाला आहे की भैया खूप मोठ्या मताधिक्याने निवडून येतील आणि नगरचा विकास असाच अखंड आणि अविरतपणे चालू राहील. धन्यवाद.
माझं नाव राखी आहे आणि जे संग्राम भैयांनी कामं केलेले आहे ते अत्यंत खूप चांगले कामं केलेले आहे आणि जे 10 वर्षापूर्वीचे रोडचे कामं होते ते पण त्यांनी पूर्ण केलेले आहे आणि जादा से जादा मतात ते निवडून यावं हेच आमची शुभेच्छा आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी मयुरी हर्षद कटारिया. आज संग्राम भैया जगताप आमच्या वॉर्डात आले होते. खरंच खूप छान वाटलं त्यांनी आम्हाला भेट दिल्याबद्दल. आणि निम्म्या रात्री सुद्धा एका हाकेवर पळत येणारा फक्त एकच व्यक्ती, ते आहेत संग्राम भैया जगताप. मागे पण आणि आता पण जे आमच्या कॉलनीमध्ये काही प्रश्न होते, अडचणी होती, त्यांनी पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि मागे पण आम्ही त्यांच्या मागे खंबीर उभा आहोत आणि आत्ताही उभे आहोत. आणि आमच्या कॉलनीतल्या सगळ्यांचा पाठिंबा आहे त्यांच्या मागे. ते निवडून येणार म्हणजे येणारच.
1 2 3 4 Sangram भैया वन्स मोर. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा.
मुळात संग्राम भैया आणि आमची जी गजानन कॉलनी आहे त्यांचं एक वेगळं नातं जोडलेलं आहे आणि आजही आणि इथून मागील काळातही संग्राम भैयांनी भरघोस असं विकास काम आमच्या कॉलनीमध्ये केलेलं आहे. पाण्याची टाकीजवळ संग्राम भैयांच्या माध्यमातून व त्यांनी उपलब्ध केलेल्या निधीमधनं एक मोठ्या प्रमाणात उद्यान व ब्लॉक असं मोठं काम करून आज कॉलनीतल्या लहान मुलांना, ज्येष्ठांना बसण्याची व मुलांना खेळण्याची चांगली व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच जे डांबरी रोड खराब झालेले होते त्यानंतर त्यांचं सुद्धा कॉन्क्रिटीकरण आता लवकरच मंजूर झाल्यानंतर सुरू होणार आहे. या 15 दिवसात ते काम चालू होणार आहे. तर संग्राम भाई यांनी आजपर्यंत कॉलनीमध्ये जे काही प्रश्न उद्भवले असतील, पाण्याचे असतील, पिण्याच्या पाण्याचे असतील, त्याच्यानंतर आमच्या कॉलनीमध्ये पावसाचं पाणी साचायचं, त्यानंतर झाड पडले, बऱ्याचशा अशा ज्या काही नागरिकांना अडचणी येतात, प्रत्येक अडचणींवर संग्राम भाईंनी आम्हाला काही ना काही मार्ग काढून दिलेला आहे. या कारणास्तव कॉलनीमधील संपूर्ण नागरिक, महिला व पूर्ण मतदारसंघ आमचा जो आहे, कॉलनीतले मतदार आहेत, हे भाईयांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहतील व या इलेक्शनमध्ये भाईयांना निवडून आणतील. तसेच या इलेक्शनमध्ये भैया कमीत कमी 50,000च्या लीडने निवडून येतील. धन्यवाद.